ऐन थंडीच्या दिवसात जोरदार वादळी वाऱ्यांसह पडणारा तो मुसळधार पाऊस, त्यातच आकाशात कडाडणाऱ्या भयंकर विजा, त्यातून तो पक्षी मला त्याच्या भल्या मोठ्या पंजांमध्ये पकडून मार्ग काढत कसाबसा तिथून बाहेर घेऊन आला होता. जमिनीवरून असणारा धोका ओळखून तो पक्षी आकाशात अजून वर उडू लागला. मी माझं संपूर्ण शरीर त्या पक्षाच्या ताब्यात दिलं होतं. मी त्याच्या पंजातून सुटण्याचा तसा कोणता प्रयत्नही करू शकत नव्हतो. मी हवेत अजून उंच उडू लागलो होतो. मी खाली पाहिले, चंद्राच्या प्रकाशात अस्पष्टशी दिसणारी झाडे, नद्या माझ्या डोळ्यांसमोर अचानकच अंधारी येऊ लागली. मी कदाचित उंचीच्या भीतीमुळे बेशुद्ध झालो होतो. डोळ्यांवर मला फक्त काळोख दिसत होता, पण तरीही उंचावरच्या हवेतील गारवा माझ्या शरीराला बर्फासारखा थंडगार जाणवत राहिला. मी अशा अवस्थेत किती वेळ होतो हे मला माहीत नाही. मी माझे जेव्हा डोळे उघडले तेव्हा मी स्वतःला एका मोठ्या दगडावर झोपलेले पाहिले. क्षणभर तर मला थोड्या वेळापूर्वी जे काही घडले ते एक स्वप्न तर नव्हते ना असेच वाटू लागले. पण मी आता ज्या ठिकाणी येऊन पोहोचलो होतो त्या जागी तर मी याआधी कधीच आलो नव्हतो. मला माझ्या बाजूला पडलेलं पक्षाचे एक भले मोठे पीस दिसले. त्या पक्षानेच मला इथे आणून सोडले असावे याची आता मला खात्री पटली होती. अजूनही रात्रीचीच वेळ सुरू होती. याचा अर्थ मी मांत्रिकापासून जास्त लांब आलो नव्हतो. तो इथे सुद्धा केव्हाही येऊ शकत होता. तोच मला माझ्या समोर एक दगडात कोरलेली गुफा दिसली. त्या पक्षाने मला इथे या गुफेबाहेर आणून का सोडले असावे? कदाचित हे त्या पक्षाचं राहण्याचं ठिकाण असावं आणि त्याने त्याच्या पिल्लांसाठी शिकार म्हणून मला इथे सोडलं असावं. नाही, मला वाटतं ही गुफा गुरुजींचीच असावी. ज्यांना आम्ही इतके दिवस शोधत होतो ते गुरुजी कदाचित याच गुफेत असावेत आणि त्या पक्षालाही त्यांनीच माझ्या मदतीला पाठवले असावे. माझे मन वेगवेगळे तर्कवितर्क लढवत होतं, पण खरं काय ते मला त्या गुहेत आत जाऊनच समजले असते. मी माझ्याकडची टॉर्च काढली. ती गुहा रात्रीची फारच भयावह दिसत होती. तोच माझ्या पायाखाली कसला तरी कडकड असा आवाज मला आला. मी टॉर्चचा उजेड माझ्या पायाखाली वळवला आणि भीतीने माझं अंगच शहारलं. माझ्या पायाखाली हाडं पडलेली होती. मी माझ्या पायांवर बसून ती हाडं नीट निरखून पाहू लागलो आणि मला अजून एक धक्का बसला. ती सर्व हाडं मानवी शरीराची होती.
मला पुढे काही अंतरावर तर एका लहान मुलाची कवटीही दिसली. याचा अर्थ या गुफेत जे कोणी राहत होतं ते एखादं नरभक्षी होतं. त्यामुळे हे सगळं जाणूनही गुफेत अजून आत जाणं फक्त मूर्खपणाचं ठरलं असतं. म्हणून मी तसाच मागे फिरलो. तोच मला माझ्या कानांवर एक आवाज आला, वाचवा, वाचवा मला, माझी मदत करा. आतून त्या गुहेतून मला एका लहान मुलाचा आवाज ऐकू येऊ लागला. तो आवाज ऐकून माझे पाय जागीच थांबले. तो आवाज, पण आत खरंच कोणी होतं की मला अडवण्याचा हा एक सापळा होता? मला जे काही करायचं होतं ते लवकरात लवकर करावं लागणार होतं. मांत्रिक इथे कधीही पोहोचू शकत होता आणि मांत्रिकाच्या नखाशीही लढायची माझ्यात ताकद नव्हती. मी मनाशीच ठरवलं, एकदा या गुफेत जाऊन पाहायचं. कारण काही वेळा जिथे काहीच अपेक्षा नसते तिथूनच आपल्याला मार्ग मिळतो. त्याशिवाय तो मुलगा ज्या अर्थी असा मदतीसाठी ओरडत होता त्या अर्थी तो तिथे एकटाही असू शकत होता. पण मी बिनधास्त राहिलो नव्हतो. मी सावधच त्या गुहेत आत जाऊ लागलो. मी जसजसा पुढे जात होतो ती गुहा तितकीच अरुंद होत जात होती. बरंच पुढे गेल्यावर मला एका खोलीसदृश जागेवरून निळसर उजेड दिसू लागला. मी सावधच त्या खोलीत वाकून पाहिले आणि मला आश्चर्याचा सुखद धक्काच बसला. तिथे बांधलेला मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून तो चेतन होता. चेतन, तू? मला पाहून तोही खुश झाला. त्याचे हातपाय दोऱ्यांनी बांधून ठेवलेले होते, पण ते काही साधे सुधे नव्हते. तेही एखाद्या रेडियम सारखे चमकत होते. तू इथे काय करतोयस? तू इथे थांबलास तर तुझ्याही जीवाला धोका आहे. जा, जा, पळ जा इथून. ती इथे कधीही येऊ शकते. ती कोण? तीच जिने मला तिच्यासोबत इथे आणलं आणि बंदी बनवलं, रॅनतास. चेतनने तिचं नाव घेताच ती संपूर्ण घटना माझ्या डोळ्यांसमोरून गेली. बर्फाचं वादळ घेऊन येणारी ती रॅनतास, जी लहान मुलांना पळवण्यासाठी कुप्रसिद्ध आहे, तिने चेतनला त्या रात्री गायब केलं होतं. चेतन, मी आता कुठेही जात नाही आहे. तू फक्त मी तुला यातून कसं सोडवू तो मार्ग सांग. मला नाही माहीत. तू हे पाहतोयस ना, मला तिने बंदी बनवलं आहे. माझ्या कोणत्याच जादूंचा काहीच उपयोग होत नाही आहे. मला लवकरात लवकर काहीतरी करावंच लागणार होतं. मी त्या चमकणाऱ्या रस्सीला अलगद स्पर्श केला. नाही, नको, या तिच्या जाळ्यात तू देखील अडकशील. त्याला स्पर्श करू नकोस, चेतन ओरडत होता. पण त्या रस्सीला स्पर्श करूनही मला काहीच जाणवलं नाही. म्हणून मी ती रस्सी माझ्या हाताने घट्ट पकडली. मी ती दोन्ही हातांनी जोर लावून भिंतीतून उखडून काढली.
जे शक्तिशाली आत्म्याला, चेतनला जमत नव्हतं ते मी करून दाखवलं होतं. पण मग माझ्यात खरीच इतकी ताकद होती का? तर याचं उत्तर आता तरी एकच होतं, नाही. ही सगळी त्या रॅन्तासची चाल होती. रॅन्तास ही लहान मुलांना पळवते, त्यासाठी ती लहान मुलांच्या भावनांशी, मनाशी खेळते. ती त्यांच्या मनात एक प्रकारची भीती निर्माण करते. जोपर्यंत ती मुलं त्या भीतीतून स्वतःला बाहेर काढू शकत नाही तोपर्यंत ती आणि तिने निर्माण केलेली भीती ही त्यांच्यावर सतत हावी होत राहते. चेतनला बांधलेली रस्सी ही साधारण रस्सी होती, पण तिने त्याच्या भोवती भीतीची रंगीत चादर गुंडाळली होती आणि त्यामुळे चेतनसारखी इतकी शक्तिशाली आत्मा देखील त्या साध्या रस्सीला तोडू शकली नव्हती. चेतनने मला मिठी मारली. मला मिठी मारताच इतक्या दिवसांत माझ्यासोबत घडलेल्या सर्व घटनांची त्याला क्षणात माहिती मिळाली. तसा तो माझ्यापासून लांब झाला. मला सांग, तू तुझ्या मित्रांपासून लांब परत जंगलात का आलास? चेतनने अचानक विचारलेल्या या प्रश्नाने मी जरा गोंधळूनच गेलो. तुला माहीत आहे ना माझ्यात किती शक्ती आहे आणि मी काय करू शकतो ते? मी अजूनही गप्पच होतो. तू आज माझा जीव वाचवला आहेस. तुझी इच्छा असेल तर मी तुला आत्ता त्या मुलीजवळ घेऊन जातो. माझ्या मनातलं चेतनला सगळं काही कळलं होतं. माझं रडणारं मनही त्याने जाणलं होतं. मी काहीच बोलत नाही हे पाहून तोच पुढे म्हणाला, इतकंच नाही तर तिच्यासोबत असलेल्या त्या तरुणाचा मी क्षणात अंत करू शकेन. त्याला माझ्या शक्तीने मी कुठेही आणि कधीही मारू शकेन. मग तुझ्या प्रेमाचा मार्ग हा तुझ्यासाठी कायमचा मोकळा झालेला असेल. माझ्या हातांची बोटं आपोआपच एकमेकांवर फिरली जात होती. माझी बोटं शिवशिवत होती. माझ्या एका इशाऱ्याने मला हवं असलेलं सगळं काही मिळू शकलं असतं. माझं डोकं मला सांगत होतं, माझ्या आयुष्यात जर माझ्या एका निर्णयामुळे हवं असलेलं सगळं सुख मिळण्याची संधी मिळत असेल तर त्या एका क्षणासाठी एकदा स्वार्थी व्हायला काहीच हरकत नव्हती. चेतन माझ्यासाठी हे एका क्षणात करू शकत होता. तो माझ्याकडे माझ्या इशाऱ्याची वाटच पाहत होता. मी 4 ते 5 सेकंद डोळे मिटून राहिलो आणि मग अलगद डोळे उघडून एक सुस्कारा सोडत माझ्या निर्णयावर पोहोचलो. नाही, मला कोणाकडून हिरावून काहीही नको आहे. माझ्या या उत्तराने चेतनलाही आनंद झाला. ठीक आहे तर मग आता आपण या सगळ्या गोष्टींना क्षणभर बाजूला ठेवू आणि आपल्या मूळ विषयाकडे वळू. चेतन माझ्या पाठी गुहेच्या प्रवेशद्वाराकडे पाहत जरा गंभीर आवाजात म्हणाला. गुहेत अचानकच बर्फासारखे थंड वारे वाहू लागले. मी वळून पाठी पाहिले तर रॅन्तास गुहेच्या तोंडावर उभी होती.
दुसरीकडे चेतन रॅन्तासोबतची त्याची दुसरी लढाई लढायला सज्ज झाला होता. तिथे मांत्रिकही त्याच्या सर्व सैन्यानिशी सर्व ताकदीने आम्ही थांबलो असलेल्या त्या गुहेच्याच दिशेने येत होता. प्रवासाच्या या शेवटच्या युद्धाला आता सुरुवात झाली होती.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.